जय महाराष्ट्र. मराठा समाजाच्या आडून स्टंटबाजी करत राजकारण करणाऱ्या केरे पाटलासाठी हा व्हिडिओ. आज केरे पाटील मातोश्रीवरती गेला होता. आपल्यासोबत जी लोक होती ती कल्याण डोंबिवलीची भाजपची पदाधिकारी होती. होय, मला माहिती आहे ती भाजपची पदाधिकारी, म्हणून मी सांगते आहे. हाच केरे पाटील मराठा समाजाचा समन्वयक म्हणून लोकांकडून पैसे उकळतो, उकळलेले पैसे तमाशावरती खर्च करतो. याच्या अगोदरची जी त्यांनी जी आंदोलनं होती तर ती कशी दुसरीकडे वळवली, त्याच्यासाठी किती पैसे घेतले, ह्याच्या सगळ्या ऑडिओ आणि तमाशावरती उधळलेले पैसे, ह्या सगळे पुरावे तुम्हाला आजही सोशल मीडियावरती मिळतील, ते तुम्ही ऐकू शकता. जेव्हा याला त्या पैशाबद्दल विचारणा केलेली असताना हा फेसबुकला लाईव्ह येतो, लाईव्ह आल्याच्या नंतर सॅनिटायझर पितो आणि स्टंटबाजी करतो. हा काही खूप कोणी मोठा नाही आहे. याला एकनाथ शिंदे भेटायला जावं एवढा. एकनाथ शिंदे याला जे जेला हॉस्पिटलला भेटायला जातात. आज स्टंटबाजी करत असताना हा म्हणतो की उद्धव ठाकरे यांची मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल काय भूमिका आहे. अरे मूर्खा, तुला मी या व्हिडिओच्या मार्फत सांगू इच्छिते जी उद्धव साहेबांची भूमिका आहे. सुरुवातीपासूनच उद्धव साहेबांची भूमिका ही आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. जेव्हा आंतरवाली सराटीमध्ये आंदोलकावरती लाठीचार्ज झाला तर सगळ्यात पहिलं जाणारे आणि लोकांना काडतुसं दाखवणारे जे आंदोलकावरती हल्ले झालेले होते त्याच्याबद्दल, तर ते आदरणीय उद्धव साहेब. त्याच्यानंतर त्याच्या अगोदरही आणि त्याच्यानंतर वारंवार मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही भूमिका आदरणीय उद्धव साहेबांनी मांडलेली आहे. जरा त्यांची जाऊन भाषणं ऐक मूर्ख माणसा. आणि हाच जेव्हा मनुष्य आत्ता मनोजदादा जरांगे मुंबईला येऊ नये म्हणून ह्याने जी काही कटकारस्थान केलेली आहे त्याची सगळी माझ्याकडे पुरावे आहेत. एवढंच नव्हे तर हा विधानभवनामध्ये आणि मंत्रालयामध्ये कोणाकोणाच्या केबिनमध्ये किती किती वेळ बसत होता ह्याचे सगळे पुरावे आहेत. केरे पाटील, तुझ्याबद्दल फक्त एकच मी तुला वाक्य इथं माझ्याबद्दल आणि तुझ्याबद्दल एक आठवण करून देऊ इच्छिते. 4 ऑगस्ट 2023 रोजी तू माझ्यासोबत सेल्फी काढलेला होतास विधानभवनमध्ये. त्या दिवशी तू कोणाच्या केबिनमध्ये बसला होतास आणि तिथं जेवणाचा मेनू वांग्याची भाजी, भरलं वांग्याची भाजी. पुढचं तर अजून काही सांगत नाही, फक्त तुला मी तारीख आणि तो मेनू तुला मी आठवण करून दिलेला आहे. केरे पाटील, तुला मराठवाड्याच्याच भाषेमध्ये सांगते, आज जी काही तू मातोश्रीवरती येण्याची जी स्टंटबाजी केलेली आहेस, एक मराठा म्हणून आणि एक शिवसैनिक म्हणून तुला मी सांगू इच्छिते, मराठा समाजाच्या आडून राजकारण करू नकोस, अन्यथा तुझ्या अंगावरती करदोडासुद्धा राहणार नाही एवढं मी तुला नागडं करील. तुझे सगळे फोटो, तुला येणारे सगळे कॉल, तुला कोण मॅनेज करतंय हे सगळं मी समाजाच्या समोर आणेल. तू एका शिवसैनिकाच्या, एका मराठा शिवसैनिकाच्या नादी लागू नकोस, मी एवढंच तुला सांगते. आणि समाजाच्या आडून तू राजकारण करायचं थांबव. आज तू इथं आला होतास मातोश्रीवरती, मनोजदादा जरांगे एवढी हिंमत ठेवतात की ते समोरासमोर आदरणीय उद्धव साहेबांना किंवा महाविकास आघाडीतल्या कुठल्याही व्यक्तीला ते समोरासमोर बोलू शकतात की तुमची भूमिका काय आहे म्हणून. तर तुझ्यासारख्या तीनपाटला इथं पाठवण्याची त्यांना कसलीही गरज नाही आणि तू किती शहाणा आहेस हे सुद्धा मनोजदादा जरांगेला माहिती आहे. त्याच्यामुळे हे राजकारण थांबव, अन्यथा तुझी गाठ माझ्याशी आहे. बेट्या, तू येच, तुला नाही नागडा केला तर नावच अयोध्या नाही.
जय महाराष्ट्र.